रमेश महाराज काठे यांच्या मातोश्रीचं तिसरं पुण्यस्मरण आणि त्या स्मरणानिमित्ताने जे काय विधी असतं त्या विधीचं सगळं कार्यक्रम आटपून महाराजांनी रात्री मला फोन केला की महाराज आपल्याला प्रवचनाचा कार्यक्रम ठेवायचा आहे आणि तो पण चक्री प्रवचनाचा ठेवायचा आहे. तर म्हटलं ठीक आहे, पहिल्यांदा तुम्ही बोला. म्हटलं ठीक आहे, येतो. तर त्या दृष्टीने मी इथं हजर आहे आणि आपण ज्ञानोबारायांच्या ज्ञानेश्वरीचं पूजन झालेलं आहे आणि आपण संतांचा जो काय महिमा आहे, संतांनी जे काय करून ठेवलं आहे <clears throat> त्याच्याप्रमाणे आपल्याला इथं चालायचं आहे, कारण संतच देव आहेत आणि त्या संतरूपी देवाची आपण जे जे त्यांनी सांगितलं आहे त्यांच्या पावलावर पाऊल टाकून आपण पुढे जाऊया. म्हणून इथं ज्ञानोबाराय काय सांगतात दुसऱ्या अध्यायामध्ये, तिसऱ्या अध्यायामध्ये कर्मयोगमध्ये काय सांगतात की येथ वडील जे जे करीती तया नाव नाम धर्मू ठेविती आणि तेची आधी अनुस्थिती सामान्य सकळ ऐसे हे असे स्वभावे म्हणून कर्म न संडावे विशेष आचरावे लागे संती. आपल्यातनं निघून गेलेल्या काय ना झिपरू आहे ना, सखुबाई झिपरू काठे यांना तिसऱ्या पुण्यस्मरण आपल्याला सादर होत आहे आणि त्यानिमित्ताने आपल्याला सगळ्यांना इथे आपल्या महाराजांनी बोलवलेलं आहे आणि आपल्या कानावर आईच्याबद्दल, संतांच्याबद्दल दोन शब्द चांगले ऐकायला मिळतील याच्यासाठी ते हे कार्यक्रम ठेवत असतात. आणि ह्या कार्यक्रमाची रूपरेषा हीच आहे की प्रत्येकाने ह्या प्रवचनातून आपल्या आईवडिलांची सेवा करायला पाहिजे, आपल्या संतांची सेवा करायला पाहिजे. समाजामध्ये आपला अस्तित्व आहे ते अस्तित्व कसं टिकून धरायचं, लोकांशी जास्तीत जास्त संबंध कसे ठेवायचे लोकांबरोबर आणि लोकांशी संबंध ठेवताना आपले विचार, आपले आचार तेवढे शुद्ध असले पाहिजे, तरच आपण लोकांसमोर आपण नतमस्तक होऊ शकतो. आणि आपण लोकांसमोर नतमस्तक झालो तर लोक आपल्यापुढे नतमस्तक होतील. कारण गिव्ह अँड टेक पॉलिसी, आपण लोकांना दिलं प्रेम तर प्रेम आपल्याला देणार आहेत. आपण लोकांना प्रेम दिलंच नाही तर आपल्याला प्रेम देतील का? नाही देणार लोक आपल्याला प्रेम. तर प्रेम द्या आणि प्रेम घ्या या उद्दिष्टाने आपल्यातनं निघून गेलेल्या सखुबाई झिपरू काठे या जिवंत असताना बघा भगवंतांनी कसं काय आमचं योगा घडून आणलं. खरं म्हणजे महाराजांची माझी ओळख पण नव्हती, पण ज्यावेळेला पांडुरंग बाबा भेटले आपल्याला आणि त्यावेळेला आमची अचानक 5 वर्ष 6 वर्ष झाले, 6 वर्षापूर्वी भेटगाठ झाली. आणि भेटगाठ झाली, दुकानात गेलो त्यांच्या मी, इथे आपल्या कुठल्या दुकानामध्ये, मलगंगा नाही, इथे आपल्या हां सिमेंटच्या दुकानामध्ये. आणि महाराजांना फक्त प्रस्ताव मांडला असं असं आहे, तर महाराज बोलले ठीक आहे. म्हणजे खरं म्हणजे ज्या माणसाच्या हातातून जे कार्य घडायचं ते होतच असतं, घडत असतो. <clears throat> म्हणजे भगवंताला जे काय करून घ्यायचं आहे ते लिखित असतं ॲक्च्युली, पण आपण फक्त फक्त निमित्ताला जातो, आपण निमित्ताला जातो, भगवंत आपल्याला पाठवतो त्याच्याबरोबर. आता ह्यांना बघा, आपले सुनील महाराज आहेत, ह्यांची पण आमची काही एवढी ओळख नव्हती, पण निमित्त भगवंताने तिकडनं पत्र पाठवलं, बाबा ह्या माणसाला जाऊन भेटा. माने महाराज होते, त्यांना पण मीच जाऊन भेटलो आणि सगळ्यांना जमा केले. तर असं जमा करत करत हा मोठा ग्रुप झाला मलगंगा. आणि त्या संस्थेच्या अध्यक्ष त्यांच्याकडे आपण सगळ्यांनी त्यांनी बोलवलं आपल्याला, कारण त्यांना ह्याच्यामध्ये खूप आवड आहे आध्यात्मिक ज्ञानामध्ये. आध्यात्मिक ज्ञानामध्ये त्यांना आवड असल्यामुळे आणि ती आवड निर्माण करून घेण्यासाठी भगवंताने आमच्या दोघांच्या भेटीगाठी करून दिल्या. आणि मला वाटतं दुसऱ्याच भेटीला माझ्याबरोबर ते आले की चला महाराज, आणि अनुग्रहाचा त्यांनी काय केला, अनुग्रह घेतला त्यांनी आणि अनुग्रहाचं सातत्याने चिंतन केलं. आणि अनुग्रहाच्या चिंतनातून त्यांच्या खरं म्हणजे मायबापे केवल काशी तेने न न न जावे लागे तीर्थाशी, असं त्यांना प्रत्यक्ष अनुभूती आली. आई वडील हेच काशी आहेत आपले, तीर्थाला जायची गरज नाही. जसं भक्त पुंडलिकाने काय केलं, आईवडिलांची सेवा करत बसले. पहिल्यांदा त्याने आईवडिलांची सेवा केली नव्हती, पण जेव्हा त्यांना कुकुट स्वामी भेटले तसे ह्यांना आपले बाबा भेटले, पांडुरंग देवकर बाबा, कुकुट स्वामीच. आणि मग त्यांची आईवडिलांची सेवा वाढत गेली आणि वाढता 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 वाढते गगन भेदिले. म्हणजे एवढी त्यांच्या आईची सेवा त्यांनी एवढी उत्तम प्रकारे केली. मी बऱ्याच वेळा इथं वरती आलो, आई खाली असायची, मी आपल्या आईला म्हणत आहेत आहेत बोलतो, म्हणजे त्यांना बरोबर त्यांना खडका असतो बरोबर की आपला मुलगा गेला आहे घरात, बाहेर गेला आहे का घरी आहे, बरोबर आईचं लक्ष असतो. मला सांगायचे आहेत जा घरी आहे, म्हणजे त्यांचं बरोबर लक्ष असतो आईवडिलांचा. म्हणून इथं वडील जे जे करते, वडिलांनी आईंनी आपल्यासाठी कशासाठी केलेलं असतं की आपल्या मुलाला पुढे या युगामध्ये त्याला व्यवस्थित पदार्पण करून मान सन्मानाने जगता यावं म्हणून आईवडील कष्ट करत असतात. आणि हे केलेल्या कष्टाचं फल दिसतं आज हे सगळं, जे काही इमारत दिसते ही, अजून कुठे इमारती असतील, अजून बऱ्याचशा प्रॉपर्टी असतील, त्या सगळ्या आईवडिलांच्या कष्टोपार्जित आहेत. त्यांनी कष्ट केले म्हणून आपण आज म्हणून आपण काय बसून खातो, आरामात खातो. त्यांनी ते पुण्य जमा केलं, त्यांची पुण्यही आपल्याला लाभलेली आहे. आई बघा, उदरामध्ये असताना पण आईने आपल्याला 9 महिने 9 दिवस काढलं, बरोबर आहे. 9 महिने 9 दिवस आपल्याला त्यांनी कुठल्याही प्रकारचा त्रास न होताना त्या लहान आभ्रकाला कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये म्हणून जेवणावरती, झोपेवरती, सगळ्या बाबतीत कंट्रोल करून प्रत्येक आई आपल्याला मुलाला जपत असते, आपल्या गर्भाला जपत असते, गर्भाला संस्कार देत असते. बरं, गर्भाचा संस्कार गर्भातच आहेत का? गर्भातून निघाल्यानंतर पण ते संस्कार पुढे या अरे गर्भातून निघाल्यानंतर पण ते संस्कार मुलांवर काय करतात, लादण्यासाठी सातत्याने आपल्या आयुष्याचं रान करत असतात. गर्भाचे संस्कार, गर्भातले संस्कार जे आहेत ते पुढं आपल्या मुलाला शिकवणं, त्यांना शिक्षण देणं, त्यांना नोकरी धंदा यांचा सारखा आईवडिलांचं लक्ष असतं मुलांकडे, बरोबर आहे ना? का नसतो? असतो ना. मग तुम्हाला पण तुमच्या मुलाची काळजी बघा, यांचा मुलगा आता कुठे आहे, मुलगी कुठे फॉरेनला आहे, पण त्यांचं लक्ष तिकडे आहे. बघा, आईवडिलांचं लक्ष असतं, बरोबर. आपण जरी नाही म्हटलं ना माझ्या आईचं माझ्याकडे लक्ष नाही, तरी आईचं लक्ष शेवटपर्यंत राहणार आहे. जोपर्यंत तिच्या जीवात जीव आहे ना, तो पण आई मुलांची सेवा करते, मुलींची सेवा करते. आणि असे आईवडील आपल्याला लाभले, आपल्यासाठी सगळी प्रॉपर्टी त्यांनी कमवून ठेवली, आपले जमा केलं, त्यांच्या पुण्याईच्या पायावर आपण उभे आहोत सर्व. आत्ताकडे जे काय गावाले लोक आहेत सगळे ते आईवडिलांच्या पुण्यावरच जगतात. काय हिम्मत महाराज चुकीचा बोलतो का? अनुभव आहे ना हो. आमचाही तोच अनुभव आहे, प्रत्येकाचा हाच अनुभव आहे. आपल्या आईवडिलांनी नाही तर आपल्या आईवडिलांनी जर काही करून ठेवलं नसतं तर आपल्याला जमलंच काय? कुठेतरी आपल्याला कामाला लागायला लागलं असतं, केमिकल फॅक्टरीमध्ये कामाला लागलं असतं आणि दमछाक झाली असती आपली. आणि केमिकल फॅक्टरीमध्ये माणसाचं आयुष्य कमी होतं, माहिती आहे ना तुम्हाला? मग आपलं आयुष्य आईवडिलांनी वाढलं का आपण वाढवले? आईवडिलांनी वाढवले आपला. म्हणून येतं वडील जे जे करते तया नामो धर्म. वडील जे काय करतात, आईवडील जे काय करतात त्याला धर्म म्हणतात. ते ज्या पद्धतीने ते धर्माने वागून, बरं का, ते एकत्र येऊन त्यांनी काय केलं, आपल्याला जन्म दिला. आणि जन्म देताना त्यांनी चांगले भाव ठेवले, भगवंताबद्दल, देवाबद्दल चांगले भाव ठेवले आणि तेच भाव आपल्याला मिळालेले आहेत. तर आपण त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून चालायला पाहिजे आईवडिलांच्या. म्हणून येतं वडील जे जे करते तया नामो, वडील जे काय करतात त्यालाच धर्म म्हणतात. आणि तो धर्म जो आहे तो धर्म आपल्याला पुढं चालवत चालवत आपल्याला काय करायचं, आपल्यालाही तसंच आपल्या आईवडिला, आपल्या मुलांना मोठं करून त्यांना शिक्षण देऊन, त्यांना नोकरी देऊन समाजामध्ये त्यांचं नाव कसा मोठा होईल.
समाजामध्ये त्यांना पावलं पुढे कशी टाकता येतील, त्यांची कीर्ती कशी वाढेल. कारण मुलाची कीर्ती वाढली तर आईचं नाव चालतो. मुलाने जर खाऊन पिऊन घालवलं तर आईवडिलांचं नाव तिथेच संपलं जातं, बरोबर आहे ना. म्हणून मुलाने काय करायला पाहिजे तर स्वतःचं अस्तित्व ठेवून आईवडिलांचं नाव पण अबाधित ठेवायला पाहिजे. म्हणून त्या याने काय केलं, भक्त पुंडलिकने काय केलं, सुरुवातीला आईवडिलांना खूप त्रास दिला त्याने, मारझोड केलं लग्नानंतर. त्याच्या आधी चांगला होता, आई बायको आल्यावर सगळं संपलं तिथं, तुम्हाला माहिती आहे गोष्ट. मग नंतर गेले कुठे, <clears throat> तीर्थाला घेऊन गेले. मग एका गंगेच्या किनारी, नर्मदा नदीच्या किनारी ज्या त्याने झोपडी बांधली होती कुक्कुट स्वामीने, आणि तिथे गेल्यानंतर त्याने बघितलं की कुक्कुट स्वामी पण आईवडिलांचीच पूजा करतो. मग त्याच्या डोक्यावरती ते परिणाम झालं. आणि कुक्कुट स्वामीकडे एवढी शक्ती होती की गंगा यमुना सरस्वती तिन्ही नद्या ज्यावेळेला ह्या नद्यांमध्ये आंघोळ केली जाते, इतर पापी लोकांची सगळे पाप धुण्यासाठी लोक जातात आणि मग तिथे ते पवित्र होतात. पण त्या पवित्र होऊन, स्वतः पवित्र होऊन भक्त त्या नदीला काय करतात, मलिन करतात. मग गेलेली झालेली मलिनता, नदीकडे आलेली मलिनता काढण्यासाठी नद्या त्या कुक्कुट स्वामींकडे येतात आणि कुक्कुट स्वामीच्या दर्शनाने, तया दर्शने स्पर्शने पुण्य जोडे, तया भाषणे नष्ट, असं संत रामदास सांगतात. त्याच्या दर्शनातून, त्यांच्या स्पर्शातून कुक्कुट स्वामीच्या तया दर्शने स्पर्शने पुण्य जोडे, त्यांच्या स्पर्शाने त्या नद्या पवित्र व्हायच्या. तया भाषणे नष्ट संदेह मोडे. आणि त्याने दिलेल्या भाषणातून, त्याने दिलेल्या उपदेशातून कोणाचा संदेह गेला तर भक्त पुंडलिकाचा संदेह गेला. आणि तिथून तो फिरला आणि मग आईवडिलांना घरी घेऊन आला आणि आईवडिलांच्या सेवेमध्ये रमला तो. आणि एवढा रमला, एवढा रमला का प्रत्यक्ष पांडुरंगाला यावं लागलं. आता हे महाराज कुठे पंढरीला गेले नाही, आईवडिलांची सेवा करत राहिले. आणि म्हणून त्यांना हे सगळं सगळं वैराग्य जे काय ते सामर्थ्य, वैराग्य जे काय ज्ञान आहे ते सगळं कशामुळे आलेलं आहे, आईवडिलांची सेवा केल्याने सगळं मिळतो. म्हणून म्हणून काय लिहिलं आहे, माय बापे केवल काशी, तेने न लागे जावे तीर्थाशी.
या मंगेश दादा.
आई वडीलच आपले काय आहेत तर काशी आहेत. म्हणजे आईवडिलांच्या आशीर्वादातून काशीला जाऊन आपण काय करतो महाराज, आपण नदीमध्ये आंघोळ करतो, करतो की नाही तीर्थाला. मग आईवडीलच तीर्थ आहेत. आईवडिलांची सेवा केली तर जिथे जागते आईवडील आपला आशीर्वाद देतात रोज, आणि त्यांचा रोजच आशीर्वाद आहे आईवडिलांचा. आणि तिथे जाऊन आपले एकदाच आशीर्वाद मिळेल. मग आपण इथं पवित्र जास्त हो का तिथे पवित्र जास्त हो? इथे इथे आईवडिलांची सेवा. मग आता मंगेश महाराज पण आले, त्यांचं पण आता पुण्यतिथी झाली, पाचवे पुण्यस्मरण झालं वडिलांचं, लाईनीच चालू आहे.
लाईनीत चालू असतात वाढदिवस आणि पुण्यतिथी पण.
आहे की नाही महाराज?
मग काय.
आपल्याला पुण्य कुठं आईवडिलांच्या सेवेतच पुण्य आहे की नाही महाराज? आईवडिलांची सेवा की नाही? म्हणून मायबापे केवळ काशी लिहिले, ते न न न न लगे जावे तीर्थाशी. पुंडलिके काय केले, परब्रह्म उभे ठेले, भक्त पुंडलिकासाठी त्या परब्रह्माला यावं लागलं.
तैसे होई सावधान, तसं आपण सावधान व्हायला पाहिजे. आणि तसे आपले महाराज सावधान झाले. बघा, सगळ्या भावांकडे दिले नाही त्यांनी आईची सेवा, आईची सेवा एकट्यानेच केली त्यांनी. मी स्वतः होतो बघायला इथे आपल्या डोळे. जे जे काय केलं आईची सेवा ती त्यांनी स्वतः एकट्यानेच केलेली आहे, कोणावर त्यांनी भार टाकलेलं नाही आहे. आणि अशी अशी ही जी त्यांच्याकडे भाव जागृत झाला, ह्याला सर्वस्व कारण म्हणजे कुक्कुट स्वामी, म्हणजे आपले पांडुरंग देवीकर बाबा हे जीवनात आले आणि म्हणून त्यांनी ते सगळी सेवा केली. कारण या आणि ही सेवा करता करता अनेक लोकांना त्यांनी जमा केलं आणि भक्तिपंथातल्या लोकांना जमा केलं. कोणाला जमा केलं? असे आयरे गायऱ्यांना जमा नाही केलं त्यांनी. काय केलं? जे हरिभक्त परायण आहे की जे भक्ती मार्गामध्ये जे सातत्याने त्यांचं नामस्मरण चालू आहे, त्या नामस्मरणातून भगवंताचं दर्शन कसं होईल हे सांगण्यासाठी आणि त्याची लोकांना अनुभूती येत चाललेली आहे. म्हणून त्यांच्याकडे नेहमी दुकानात पण गर्दी असते. त्यांच्या शब्दाला लोक मान देऊन येतात. का येतात मान देऊन? तर त्यांना माहिती आहे की महाराजांचे विचार जे आहेत ते आध्यात्मिक तत्वाकडे आहेत आणि आध्यात्मिक तत्वाला कुठेच मरण नाही, तिथे राजकारण नाही, काही नाही, काही नाही, बरं का. आणि म्हणून प्रत्येक माणूस त्यांच्या शब्दाला किंमत देऊन येतो इथे आज, कारण आईवडिलांची सेवा त्यांच्याकडनं झाली आणि आईवडिलांच्या आशीर्वादातून हे सगळं घडलेलं आहे. आणि पुढे पुढे आईवडिलांचा आशीर्वादच त्यांच्या पाठीशी असतील. त्यांच्या एकट्यांच्याच पाठीमागे का असतील? कारण त्यांनी एकट्यानेच सेवा केली इथे येऊन. आईवडिलांना घरी ठेवलं आईला आणि तिची सेवा भरपूर केली. जय हरी महाराज, रामकृष्ण. म्हणून याचं वडील जे जे करते तया नाम धर्म ठेवती, म्हणजे वडिलांनी जे काय केलं त्याचप्रमाणे ते पुढं बोला, मी 5 मिनटं बोलतो म्हणजे त्याचप्रमाणे पुढे काय करायचं. म्हणून संतांचे अंग लगे पापाचे जिनीने गंगे, त्याने संत संगे सुचित्व कैसे. संतांच्या पदस्पर्शाने अंग लगे पापाचे जिनीने गंगे, म्हणजे गंगेची पापं धुतले जातात संतांच्या पदस्पर्शाने. गंगेमध्ये जे जे आता आपण लोक जातात, सगळे सगळे लोक आंघोळीला जातात तिथे. आपण पण गेलो होतो चंद्रभागेमध्ये. <laughs> काही लोकांचे असे विचार असतात की गंगेमध्ये आंघोळ केली म्हणजे आपण जे काय आत्तापर्यंत पाप आहेत ते सगळं धुवून जातो. पण तसं होत नाही बरं का. पण लोकांची भाव आहे, आता आम्ही त्यांना नाही म्हणू शकत नाही, कारण पाप कोणाकडे? पाप मनाकडे, शरीराकडे पाप नाही आहे. शरीराला धुवून पाप होत जात नसतो. मंगेश महाराज नेहमी म्हणत असतात मला, पाप कुठे आहे? मनाकडे आहे. आणि त्या मनाला धुण्यासाठी प्रत्यक्ष सद्गुरू यावं लागतात आपल्या जीवनामध्ये. जोपर्यंत सद्गुरू येत नाही, ब्रह्मज्ञानाचा उपदेश देत नाही आपल्याला. ब्रह्मज्ञानाचा उपदेश हा नुसता उपदेश नाही, ब्रह्मज्ञानाचा उपदेश म्हणजे काय की आपणच परब्रह्म आहोत, अहम ब्रह्मास्मी, आपणच ब्रह्म आहोत. हा उपदेश जोपर्यंत मिळत नाही आणि जोपर्यंत देव बाहेर दाखवतात आपल्याला की ह्या देवाला जा, त्या देवाला, तेव्हा समजायचं की बाबा आपल्याला अजून तिथपर्यंत पोचायला ह्या जन्मात तरी पोचता येणार. मग ह्या जन्मातच आपला भगवंताला भेटत असेल तर लिहिले येण्याचे शरीर आहे, शरीरा येणे सरे किंबहुना येर झार चिरा पडे, पण अभ्यासाची या पावटी. अभ्यास करावा लागेल. अभ्यास म्हणजे त्याच्याशी, त्या परब्रह्म तत्वाशी, आतमध्ये असलेल्या त्या आंतरिकच्या अंतरात्म्याशी एकरूप होणं, याला अभ्यास म्हणतात. आणि हे कुठल्याही पंथामध्ये सांगलं जात नाही, ध्यानाला बसवत नाही. जिथं ध्यान नाही तिथं ज्ञान भरपूर आहे, पण आत्मज्ञान नसणार. आणि आत्मज्ञानाविना पार्था सर्व कर्म निरर्थकम अशी गीता सांगते आपल्याला. जोपर्यंत तुमच्या आंतरिकच्या अंतरात्म्याचं ज्ञान तुम्हाला होत नाही तोपर्यंत केलेली सगळी कर्म फुकट जाणार सांगतात. असं मी सांगत नाही बरं का, असं गीतेमध्ये लिहिलं आहे. <clears throat> नानाशास्त्रे पठ्य लोकम नाना दैवत पूजनम परे आत्मज्ञानाविना पार्था सर्व कर्म निरर्थकम. म्हणजे सगळी शास्त्र वाचली, 33 कोटी देवांची पूजा केली, पण एवढं करून आत्मज्ञान होत नाही असं सांगतात. हा गीता सांगते असं. हे सगळं करून आत्मज्ञान होत नाही म्हणतो. मग आत्मज्ञान कशाने होतं? तर पहावे आपणाशी आपण. आपल्याला जीवशिवाय ऐक्य करून देणारा गुरु जोपर्यंत डोक्यावर हात ठेवून जोपर्यंत त्या तत्वाची पेरणी करत नाही आपल्याला, तत्व हाच आपला गुरु आहे. आपल्या अंगामध्ये जे सलसलणारे जे तत्व आहे सगळ्या अंगामध्ये, आज मी बोलतो त्या तत्वाच्या जीवावर बोलतो, तुम्ही ऐकता तत्वाच्या जीवावर बोलता, ते आत्मतत्व आहे. आणि त्या आत्मतत्वाशी एकरूप होऊन बघा ना, कोणीच सांगत नाही, कुठल्या कीर्तनात ऐकायला मिळत नाही, कुठल्या प्रवचनात ऐकायला मिळत नाही. मोठे मोठे मठाधिपती आहेत पण त्यांच्याकडे पण हे ज्ञान नाही. का? एवढीशा ज्ञानासाठी पुण्याई लागतो. हे एवढंसं ज्ञान होण्यासाठी महाराज पुण्याई लागतो. आणि म्हणून तर लिहिले की नाही की जन्माला आल्यानंतर जे काय आपलं मागचं पुण्य आहे किंवा या जन्मातलं पुण्य आहे, ते पुण्यच माणसाला उदयाला म्हणजे भगवंताकडे नेतो. आणि ते पुण्य कशातून वाढतं? तर भगवंताच्या नामस्मरणातून वाढतं. आणि ते नामस्मरण कोणालाच करता येत नाही. आमचा 100% अनुभव आहे, कोणालाच नामस्मरण करता येत नाही. केलं तरी 5 मिनटं 2 मिनटं 2 विसरून जातो माणूस आणि आपल्या आपल्या कामाला लागतो आणि नील होतो दिवसभरामधून. म्हणून जोपर्यंत आपण महाराज आपल्या अंतरीच्या अंतरातून ध्यान करत नाही. आता हा मोबाईल आहे, हा मोबाईल आपण चार्जिंग केला नसत नाही, कामाला येईल का आपल्याला? मग आपण रोज चार्जिंग करतो की नाही? मंगेश महाराजांनी उदाहरण देत असतात बरं का ह्या मोबाईलचं. त्याला आपण चार्जिंग करतो पण कसं काम देईल? तसं हा एक मोबाईल आहे, सगळ्या याच्यामध्ये आहे, सगळे याच्यामध्ये आहे, सगळे वेव्ज आहेत.
सगळे ॲप्स आहेत त्याच्यामध्ये, पण ते ॲप्स ओपन कधी होतील? चार्जिंग. मग ते ॲप्स सगळे बंद आहेत. माणसाचे ॲप्स सगळे बंद आहेत. का बंद आहेत? ध्यान करत नाही, चार्जिंग नाही त्याला करत. मग प्रत्येकाने चार्ज करा. आणि तो चार्ज करण्याची एक सिस्टम आहे बरं का, कोणाला बी चार्ज करायला जमत नाही ते. त्याला संतांचीच पिन लागतो. बाकी जे काय चाललं आहे तो बाजार, बाजार लोकांच्या नादी लागून आपल्याला ते येणार. सगळे बाजार आहेत, जिथं गर्दी आहे ना ते सगळे बाजार आहेत. आम्ही तुम्हाला ठोकपणे, छाती ठोकपणे का सांगतोय, आम्ही सगळीकडे फिरून आले महाराज, सगळ्या पंथामध्ये आम्ही जाऊन आलेलो आहेत. म्हणून आपल्याला संत भेटले पाहिजे. संत काय करतात? संत आपल्याच आत्मस्वरूपाशी, आपल्याच आत्मदेवाशी एकरूप करून त्याचं ध्यान, त्याचं भजन कसं करायचं. देख मनुष्य जातं सगळं स्वभावातच भजनशील. प्रत्येक तुम्ही तुमचं भजन चालू आहे पण तुम्हालाच माहीत नाही. यांचं भजन त्यांनी घेतलं यांना माहिती आहे, यांचं भजन याला माहिती आहे, यांचं सगळ्यांना माहिती आहे. इथे सगळे तेच आहेत, सगळ्यांना माहिती आहे भजन कसं असतं ते. आणि त्या भजनाचा उल्लेख ह्या ज्ञानेश्वरीमध्ये कितीतरी वेळा दिलेले आहे, पण दिसणार नाही. का? तर त्यालाच पुण्य लागतो. भजन मिळण्यासाठी पुण्य लागतं, लक्षात ठेवा. जन्माला येणार पुण्य लागत नाही, कारण जन्माला कधी येतो की पाप पुण्य समम करतो, नरदेह होणीस जायचे. 50% पाप 50% पुण्य आलं की तुम्ही नरदेह होणीला जातात. आणि जेवढे जेवढे प्रत्येक माणूस जो जन्माला आलाय त्याच्याकडे काहीतरी अवगुण आहे म्हणून जन्माला आले. सद्गुण असला तर तो ब्रह्मदेव होईल, देव होईल तो. प्रत्येक माणसाकडे अवगुण आहे. मग या अवगुणांची खांडोली करून आपल्याला त्या आत्मस्वरूपाशी एकरूप कसं होता येईल याच्यासाठी आपल्याला नरदेह मिळालेला आहे. नरदेह कशाने मिळाले? म्हणून मायबाप केवल काशी त्याने न लागे जावे तीर्थाशी. पुंडलिके काय केले? परब्रह्म उभे ठेवले, तैसे होई सावधान. तसं आपण सावधान, पुंडलिकासारखा आपण सावधान होऊन आईवडिलांची पूजा करायला पाहिजे. जसे आपल्या हे आपले ॲडव्होकेट पावसकर साहेब, बावस्कर ना, प्रदीप बावस्कर यांनी केली तशी सेवा करायला पाहिजे. बघा अजूनपर्यंत त्यांचा स्टेटसला असतं आईचाच फोटो असतो. आई ही आपली देवच आहे. म्हणून पहिला मातृ देवो भव, नंतर पितृ देव, नंतर आचार्य देव भव, नंतर काय, नंतर आचार्य म्हणजे आपले गुरु आपले देव आहेत. पण पहिल्यांदा आईने आपल्याला जन्माला घातलं तरच आपण बाकीच्या पुढच्या गोष्टी करत ना. आईने आपल्याला जन्माला दिलं,
बाबुल महाराज त्यांनी लॉकेट पण बनवलं.
आईचं ना मग बघ आहे ना लॉकेट पण म्हणलं बघा ना, आहे ना त्यांची श्रद्धा आईवर. आणि आईचा अर्थ काय होतो? आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे मग त्याने त्या आत्म्यालाच पकडलं, त्याने तिथंच ठेवले, आत्म्याच्या तिथंच ठेवलेलं, बरोबर. आत्मा हाच ईश्वर आहे, पण जरी आत्मा हाच ईश्वर असला हे ओळखण्यासाठी गुरुला शरण जावं लागेल. आपल्या मनाने चालणार नाही. ते मनोमार्ग गेला तर तेथे असं ज्ञानोबारायांनी डायरेक्ट लिहिले आहे, मनोमार्ग तिथं मुकला गेला कामातून. मनाच्या मार्गाने जाऊन जमणार नाही, गुरु करावं लागेल. आणि जे काय गुरु आहेत ते गुरु नाही आहेत, ज्यांच्याकडे गर्दी आहे ते गुरु नाहीत, ते आपल्याला समाज प्रबोधनाचं कार्य करतात. जो ध्यानाला बसत नाही तो गुरु म्हणता येत नाही.
हे मी नाही बोलत बरं का, योग वशिष्ठकारांनी सांगितलं आहे. रामाचे गुरु कोण होते? वशिष्ठ मुनी. त्यांनी सांगितलं आहे की जो गुरु ध्यानाला बसून आपल्या नेत्रकटाक्षातून डोक्यावर हात ठेवून आलिंगन देऊन नाभीला नाभी जोडून जोपर्यंत नाभीचं संवेदना नाभीमध्ये सोडत नाही त्याला गुरु म्हणून नाही सांगितलं. म्हणजे जी तुटलेली नाड आहे, नाले आपली आईच्या पिंडामध्ये असताना भजन चालू होतं, आईच्या पिंडातनं बाहेर पडला, तोडली, परत जोडणारा गुरु मिळत नाही, तो पण त्याला गुरु म्हणू नका, नाही तर आपली फसगत होईल असं मी म्हणत नाही. योग वशिष्ठकारांनी सांगितलं, हात जोडून तुम्हाला सांगतो, नाही तर काय काय म्हणतात बाबुल महाराज काय सांगते, तसं नाही, मी बोलत नाही, मी तुम्हाला शास्त्राचे पुरावे देतो आणि शास्त्र काय खोटे नाहीत. रामाचा गुरु आहे, त्यांनी लिहिलं आहे, मी थोडं बोलतोय. आणि तसं आपण शास्त्राप्रमाणे जावं लागेल आपल्याला. हे ऐसे असे स्वभावे म्हणून कर्म न संडावे, विशेष आचरावे लागे संती. हे स्वभावताच आहे म्हणतो. काय सांगते की वडील जे काय करत म्हणजे जे संतांनी केलं आहे ते कसं आलेलं आहे, परंपरेने आलेलं संतांनी केलेलं आहे आणि आपल्याला त्या परंपरेमध्ये उतरावं लागेल. आपण त्या परंपरेचे पाईक असलं पाहिजे. जी संतांनी परंपरा आणून दिलेली आहे की माल घाला, मटण मच्छी खाणं, की परंपरा आहे. यम आणि नियम फार महत्त्वाचे आहेत. यम म्हणजे काय, आपण खोटं न बोलणं, मटण मच्छी न खाणं, हे सगळे नियम आहेत आपल्याला. पण आपण ते न पाळताना जर आपण डायरेक्ट परमात्म्याला भेटायला गेलो तर आपल्याला उभं पण करणार नाही देव. लिहून घ्या, ज्यांना असं वाटतं मटण मच्छी खाऊन आम्ही परमार्थ करतो, मी हात जोडतो त्यांना, परमार्थ त्यांचा होणार नाही. कोणी पण असतो ते, कोणीही असेल ते. अरे बरेच असे पंथ आहेत महाराज की ते सांगतात या बसा, नाही तो परमार्थ होणार नाही, होणार, कारण शुद्धता नाही. अंतःकरण शुद्ध पाहिजे त्यासाठी. जोवर नाही आत्मप्रकाश प्राप्त नव्हे आपी आपणास, नाना मतांचं झाले, सगळे मतांचा गलबला आहे. आत्मप्रकाश आपल्या आतमध्ये आहे, तो कसा काय प्रगट होईल? आपण जर एक जीवाला आपण खाल्लं, एखाद्या जीवाला आपण कापून खाल्लं, त्याचं मांस मच्छी खाल्लं आपण, तर आपल्याकडे ते राहतील कसा? नाही राहणार ना हो. म्हणून शुद्ध पाहिजे. आत्म्याचा प्रकाश आपल्याजवळ आहे, तो आपण प्रकाशित करत नाही आणि त्या आत्म्याच्या प्रकाशात त्या पोथ्या वाचायच्या असतात. आपण सगळ्या गुणांच्या प्रकाशातून वाचतो म्हणून गुण प्रबल होतात. आणि भगवान म्हणतो मी निर्गुण आहे, देव म्हणतो मी निर्गुण आहे. मग देव कसा प्राप्त होईल? गुणामध्ये देव नाही बरं का. मी गुणातीत आहे, मी मनातीत आहे, मी देहातीत आहे, भगवंत म्हणतो. मग आपण बघा आता आपण मनावरच आहोत, मनाच्या पलीकडे गेलो कधी, मग आपलं भगवंताचं कसं काय दर्शन होईल? भगवंताचं दर्शन झालेलंच नाही असं समजायचं. गुणांच्या पलीकडे गुण कुठलेच नाही पाहिजे. तुका म्हणे मन मुरे मग जे उरे ते तू. अरे बाबा, तुकाराम महाराज म्हणतात मनाचा स्वभाव काय? संकल्प विकल्प तयार करणं आहे. आणि संकल्प विकल्प थांबले, तुका म्हणे मन मुरे, एखाद्या माणसाचे संकल्प विकल्प थांबले, मग जी अवस्था होते ते तुझं स्वरूप, ते आपलं आत्मस्वरूप सांगितले. एकदम क्लिअर पिक्चर तुकोबाने लिहिले. तुका म्हणे मन मुरे मग जे उरे ते तू, अरे ते तुझं स्वरूप. आणि त्या स्वरूपाला जाऊन भेटणं, त्याच्याशी एकरूप होणं, त्याचं भजन करणं म्हणजे भक्ती आहे. टॉप लेवलची भक्ती एकदम. ही कोणाला जमेल? ज्यांनी फक्त माल घातलेली, अखंड जो जप करतो, अखंड जया तुझी प्रीती तयांचीच घडावी माझं संगती, अशी आवडते म्हणा आणि देवापूर्वी वासना, असे आपले बरं का हरिभक्तपरायण. त्याला अशी सगळ्यांना हे नामस्मरण ज्याला आवड आहे अशाची दोस्ती कर मित्रता करणारे आपले हरिभक्तपरायण रमेश महाराज यांच्या आईचं तिसरं पुण्यस्मरण. जे काय मला दोन शब्द माझ्या अनुभवातून बोलता आले ते आपण सगळ्यांनी गोड मानून घेतलं. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान.